Hello, welcome back to Veda's channel. मी वेदाची मॉम. आज तुम्हाला दाखवणार आहे गिट्सचं जे इन्स्टंट होणारं कलाकंद, ते करून पाहूया. ॲक्च्युली मीही करून पाहिलं नाही आहे, मी फर्स्ट टाईम ट्राय करणार आहे. तर बघूया. मी हे गिट्सचं पॅकेट आणलं आहे, 200 ग्रामचं आहे आणि त्याच्यात असं इन्स्ट्रक्शन लिहून होतं की 250 ml तुम्ही मिल्क घ्या म्हणून. आता हे मी पॅक फोडून ह्याच्यामध्ये जी पावडर होती ती सगळी पावडर मी दुधामध्ये टाकली, पण दूध मी थोडं कोमट गरम करून घेतलं आणि त्याच्यात, कारण इन्स्ट्रक्शन तसं लिहून होतं. आणि ह्याला मी कोमट दुधामध्ये टाकून याला चांगलं मिक्स करून घेतलं. तर ह्याच्यामध्ये कुठल्याही गाठी नाही राहिल्या पाहिजे, चांगलं व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायला लागतं. मी चांगलं मिक्स करून घेतलं आणि मिक्स केल्यानंतर मी हे पुन्हा गॅसवर असं स्लो टू मीडियम गॅसवरती मी हे ठेवलं आणि हे असंच मी फिरवत राहिले जवळपास 10 मिनटं आणि थोडं घट्ट आलं होतं, एकदम घट्ट नव्हतं आलं. तर मग हे मी 15 मिनटं फिरवल्यानंतर हे थोडंसं घट्ट घट्ट व्हायला लागलं. आणि आता हे पाहूया, अजून आपण असंच ठेवूया गॅसवर. आता हे चांगलंच घट्ट व्हायला लागलं. मी 15-20 मिनटं टोटल मी आता ऑलमोस्ट 30 मिनिट्स हे 30 मिनटं मी हे चांगलं तापवून घेतलेलं आणि आता 30 मिनटानंतर हे असं झालं. थोडा वेळ अजून ठेवूया म्हणजे हे चांगलं होऊन जाईल. आता हे मी अजून 10 मिनटं गेल्यानंतर ह्याच्यातलं ऑलमोस्ट जे पाणी पाणी होतं ते निघून गेलं आणि असं मस्त असं रवाळ रवाळ असं कलाकंद झालं. आणि आता आपण ह्याला बाउलमध्ये ट्रान्सफर करूया, म्हणजे एका ट्रेमध्ये ट्रान्सफर करूया. मी ट्रेला आधीच थोडं तूप लावून घेतलं आणि मी आता ह्याच्यात घालते आणि याला चांगलं सर्व मिश्रण टाकून हे थापून घेते. थापल्यावरती हे असं आता मी हे थोडं थंड करून मग ह्याच्या वड्या पाडते. Thank.